मी बदल्याचं नाही तर बदलाचं राजकारण करणार, असं मुख्यमंत्री devendra fadnavis मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच म्हणाले होते. पण हा बदल नेमका कोणाच्या बाबतीत, महायुतीत की राज्यात? दोन हजार एकोणीस ला ठाकरेंनी भाजप शिवसेना युती तोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत युती केली. आता ती सत्तेसाठी असली तरीही या युतीसोबत जाऊन ठाकरे हे फडणवीस यांचे राजकीय शत्रू झाले. तसं शत्रू म्हटलं की बदला हा आलाच. फडणवीसांनी मात्र बदला घेणार नाही किंवा बदल्याचं राजकारण करणार नाही असं स्पष्ट सांगितलंय. मग हे वारे कोणत्या दिशेने वाहतायत? त्यातच महाराष्ट्राच्याच राजकारणात ट्विस्ट आणणारी घटना काही दिवसांपूर्वी घडली. आता ती घटना कोणती आणि यामुळे फडणवीस आणि ठाकरे एकत्र येणार का? नक्की काय शिस्त आहे दोघांमध्ये, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. एक तर तो राहील किंवा मी राहील असं डायरेक्ट चॅलेंज उद्धव ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीआधी फडणवीसांना केलं होतं. आता विधानसभा निवडणुकीत काय झालं हे तर आपण सगळ्यांनीच पाहिलंय. त्यानंतर मविआने ईव्हीएम वरती आरोप करायला सुरुवात केली. ते थंड होतायत न होतायत तोच आता मोठा ट्विस्ट अख्ख्या महाराष्ट्रासमोर उभा ठाकलाय. काय आहे तो ट्विस्ट? तर एकमेकांच्या अगदी विळी भोपळ्याचं कागद कात्रीचं सख्खे असणारे फडणवीस आणि ठाकरे तब्बल पंधरा मिनिट बंद दारामागे चर्चा करत होते. ठाकरे आणि फडणवीस हे राज्याला कलंक असल्याचं विधान नागपुरात केलं होतं. फडणवीस यांनीही प्रचार काळात ठाकरेंवर अनेकदा हल्लाबोल केला होता. मंत्रिमंडळ विस्तारानंतर विधान भवनात ते फडणवीस यांना भेटायला त्यांच्या मुख्यमंत्री दालनात गेले. फडणवीस यांनीही जणू काही घडलंच नव्हतं अशा पद्धतीनं हसत त्यांचं स्वागत केलं. ठाकरे यांनी फडणवीस यांचे मुख्यमंत्री झाल्याबद्दल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. दोघांनी हात मिळवले. अनेक महिन्यांनंतर हे दोन नेते एकमेकांना भेटले. यावेळी उद्धव यांचे पुत्र आदित्य ठाकरे, भाचे वरुण सरदेसाई, माजी मंत्री भास्कर जाधव, अनिल परब उपस्थित होते. त्यानंतर फडणवीस व ठाकरे यांच्यात बंद दरवाजामागे चर्चा झाली. आता ही भेट नेमकी होती कशासाठी? तर उद्धव सेनेला विधानसभेचे विरोधी पक्षनेते देण्यासंदर्भात यावेळी फडणवीस ठाकरे यांच्यात चर्चा झाल्याचं माध्यमांकडून समजतंय. या पदासाठी संख्याबळाची कोणतीही कायदेशीर अट नाही असा मुद्दाही समोर आलाय. विरोधी पक्षात उद्धव सेनेचे सर्वाधिक वीस आमदार आहेत, मात्र ही केवळ सदिच्छा भेट होती असं मुख्यमंत्री कार्यालयाकडून स्पष्ट करण्यात आलंय. या भेटीबाबत उद्धव ठाकरे काय म्हणाले? तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर किंवा शत्रुत्व असं काही नाही. चांगलं असेल त्याचं आम्ही समर्थन करू, जे चुकीचं असेल त्यावर टीका करू असं म्हणत ठाकरेंनी या भेटीचं नेमकं कारण काय हे सांगण्याचं टाळलंय. आता हे झालं उद्धव ठाकरे आणि devendra fadnavis यांच्या भेटीचं. पण नाना पटोले आणि आदित्य ठाकरे यांच्यातील चुकामुकीचं काय प्रकरण? तर याचं झालं असं की नाना पटोले आणि आदित्य ठाकरे हे विधान भवनामध्ये जात होते तेव्हा आसपास खूप गर्दी होती, त्यामुळे दोघांचीही भेट झाली नाही. आता ही भेट झाली नाही की घेण्याची टाळली, याकडे पाहणं महत्वाचं ठरतंय.
विरोधी पक्षनेते असो किंवा त्यांचं महायुतीत येणं असो, पण उद्धव ठाकरे हे फडणवीसांकडे का वळतायत? आताच काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाकडे यू टर्न घेतलाय अशाही चर्चा रंगल्या होत्या. मग आता उद्धव ठाकरेंचं नक्की चाललंय काय याविषयी सविस्तर जाणून घेऊया. ऐतिहासिकदृष्ट्या ठाकरे आणि फडणवीस यांचे संबंध गुंतागुंतीचे राहिलेत. शिवसेना पक्ष दोन हजार एकोणीस पर्यंत भाजपचा पॉलिटिकल पार्टनर होता. जेव्हा मुख्यमंत्री पदावरील मतभेदांमुळे ठाकरे यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत युती केली, तेव्हा परिणामी त्यांचा मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ संपला. शिवसेनेतील बंडखोरीनंतर हे सरकार दोन हजार बावीस मध्ये कोसळलं, ज्यामुळे फडणवीस एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री झाले आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. यामुळे उद्धव ठाकरे आणि devendra fadnavis हे एकत्र येतात का याचा विचार करणं जरासं गुंतागुंतीचं ठरतंय. विरोधात असतानाही महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र काम करण्याच्या महत्वावर भर देत ही बैठक राजकीय परिपक्वतेच्या दिशेनं टाकलेलं पाऊल असल्याचं उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांनी सांगितलंय. यामुळे कदाचित फडणवीस आणि ठाकरे यांच्यात युती होणारही नाही, पण एखाद्या मुद्द्यावर ते एकत्र येऊ शकतायत आणि अशी चर्चा या बंद दारामागे झाली असल्याचे अंदाज सांगतोय. या चर्चेमध्ये वादविवादावर लक्ष देण्यापेक्षा महाराष्ट्राच्या विकासावर लक्ष केंद्रित करणं, वीर सावरकरांना मरणोत्तर भारतरत्न मिळवून देण्याच्या भाजपच्या पॅसिव्ह ऍक्शनवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं, कट्टर हिंदुत्वाचा पुन्हा एकदा दावा करणं या मुद्द्यांचा समावेश असल्याचं बोललं जातंय. ठाकरेंनी जर खरंच यावर चर्चा केली असेल तर ठाकरे हे पुन्हा एकदा हिंदुत्वाकडे वळतायत आणि त्यांची हिंदू वोट बँक ही ऍक्टिव्ह करतायत असंच यातून दिसतंय. आता फडणवीसांच्या बाजूने विचार करायचा झाला तर फडणवीसांना सध्या तरी ही युती परवडण्यासारखी नाहीये, कारण मंत्रिमंडळ विस्तारामध्ये स्थान न दिलं गेल्याने महायुतीतलीच काही नेते नाराज असल्याचं दिसून येतंय, ज्यामध्ये छगन भुजबळ, सुधीर मुनगंटीवार यांचा समावेश आहे. तर गृहमंत्री पद न दिल्यानं शिंदे नाराज आहेत. या नेत्यांना आणि शिंदेंना भाजपला गमावून चालणार नाही. आता जर फडणवीसांनी उद्धव ठाकरेंची युती केली तर शिंदे हे भाजपपासून आणि महायुतीपासून फार दूर जाऊ शकतायत. कदाचित ते युतीतून बाहेर पडून स्वतःच्या पुढच्या निवडणुका स्वतः लढू शकतायत. पण शिंदेंना जाऊ देणं हे महायुतीच्या फायद्याचं नाही तर तोट्याचं आहे हे लक्षात घेऊन महायुती सध्या तरी उद्धव ठाकरेंशी युती करणार नाही असंच दिसून येतंय. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात झालेल्या भेटीवरून फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे पुन्हा एकत्र येऊ शकतात का? फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची बंद दाराआड झालेली चर्चा ही खरंच फक्त एक मॅनर्स म्हणून होती का? भविष्यामध्ये ठाकरे, शिंदे आणि फडणवीस एकत्रित येण्याचे चान्सेस किती आहेत? याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.